समोर बसलेल्या व्यक्तीचं वय आणि आता असलेली वेळ या दोघांचा विचार करता मला वाटतं आपण जे काय बोलणार आहोत ते थोड्या थोडक्यातच बोललेलं बरं. सन्मान्य व्यासपीठ, समोर असलेले माझे सर्व मित्रगण, मी मित्र मैत्रिणी हा मुद्दामून शब्द उच्चारतो कारण तरी नोकरीला जात असलो तरी बाप्तिस्टने मला इथे या सिनियर सिटीजनच्या कार्यक्रमात अध्यक्ष म्हणून बोलावून मी एक सिनियर सिटीजन आहे याची मला जाणीव करून दिलेली आहे. मित्रांनो, तसं दासचं आणि माझं नातं खूप मोठं आहे. फादर बत्तीस वर्षाच्या अगोदर बेसिन कॅथलिक बँकेची निवडणूक ही युवदर्शनच्या माध्यमातून, फादर डिब्रिटोच्या माध्यमातून त्यावेळेला आम्ही लढलेली होती आणि ती लढवण्याचं कारण एकच होतं, ते म्हणजे परिवर्तन, जागृती. आणि त्यावेळेला मी रोज संध्याकाळी दहा पंधरा दिवस सतत इथे सभा घेण्यात येत असे. त्यामुळे समोर असलेली व्यक्ती त्यावेळेला माझ्यासारखीच त्यावेळेला तरुण होती आणि म्हणून मला दास हे काही नवीन नाही, प्रत्येक व्यक्ती मला ओळखते, प्रत्येक गावात मी पोहोचलेलो आहे. आणि आज इथे मी बोलावं असं ज्यावेळेला मला बाप्तिस्टने सांगितलं त्यावेळेला मी त्याला सांगितलं की म्हटलं प्रबोधन मी काय करणार, खरं म्हणजे मोठे मोठे फादर्स इथे बसलेले आहेत, समोर काही व्यक्ती माझ्यापेक्षा खूप वरिष्ठ आणि मोठे आहेत, आम्हाला ऐकायला आवडतं. ते म्हणतात नाही, आज संधी आहे, बोलून घ्या. म्हणून मी तुमचा थोडासा वेळ घेईन, कारण की तुमचा सहनशीलतेचा अंतही तो मी पाहू शकेन. मी काय एवढा प्रकांड पंडित नाही की फार मोठं संजय सरांनी जसं त्यांचं महाविद्यालयीन अनुभव सांगितले, जे झणझणीत आपल्यासाठी एक तरुणांच्या माध्यमातून खूप मोठे आहे, तेवढं काही मी मोठं बोलू शकत नाही. म्हणून जशी मॅडमनी सुद्धा इथे सांगितलं की आपल्या सर्वांना काय बनलं पाहिजे हे सर्वात महत्त्वाचं आहे. तरुणांच्या संदर्भात सांगितलं गेलं, इथे शिक्षण क्षेत्रातील दोन मान्यवर व्यक्ती आहेत, प्राचार्य आहेत, तुमच्यामध्ये खूप शिक्षक शिक्षिका आहेत आणि म्हणून आजच्या घडीला सर्वात महत्त्वाचा जो विषय आहे तो म्हणजे आपली भावी पिढी.
आणि या भावी पिढीसाठी मला वाटतं आज परिस्थितीनुसार आपण सिनियर सिटीजन म्हणून किंवा निवृत्तजन म्हणून आपण इथे बसलेलो जरी असलो तरी आपल्याकडे आपल्याला एक छो एक निराळी जबाबदारी पार पाडावी लागणार आहे. पूर्वीची एक परिस्थिती आपण आठवूया. एक पन्नास साठ वर्षा अगोदर सिनियर सिटीजन किंवा निवृत्ती हे दोन्ही शब्द जरी आज कामी पडत असले तरी एक पन्नास साठ वर्षाच्या अगोदर ते निश्चितच आपल्याबरोबर होते. आपण सर्व शेतकरी, शेतीप्रधान माणसं, कुटुंबामध्ये एका कुटुंबात चार चार सहा सहा भावंड, तीन भाऊ दोन बहिणी, दोन भाऊ तीन बहिणी, असा हा एवढा मोठा प्रपंच. आणि त्यावेळेला प्रत्येक व्यक्तीच्या कुटुंबातल्या एका मोठ्या भावाला शेती करावी लागत असे, एखाद्या मधल्या भावाला शिक्षण देऊन नोकरीसाठी पाठवावे लागत असे आणि बाकीच्या लोकांना जोड करावं लागत असे. त्यावेळेला साक्षीकडे झुकलेला माणूस आपल्या दृष्टीने वाडगे म्हणून, आपल्याकडे काही जुन्या बाया बसलेल्या की वाडगे हा शब्द आपल्यासाठी त्यावेळेला खूप महत्वाचा होता, कारण या वाडगेची भूमिकाच मुळात या कुटुंबामध्ये सरन्यायाधीश किंवा एक जाणकार व्यक्ती, एक सल्लागार म्हणून तिथे त्याची ती भूमिका तो पार पाडायचा. आणि ज्या वेळेला जोडधंदा करणारी काही त्यांचे भावंड आणि एखादी व्यक्ती जी नोकरी करते तो जेव्हा निवृत्त व्हायचा, तो निवृत्त कधी होतोय ते कुटुंब वाट पाहायचं, कारण त्यावेळेला निवृत्तीचा आजच्यासारखा झगमगाट होत नव्हता. कालांतराने परिस्थिती बदलली आणि ती जागा उलटी फिरली गेली. बहुतेक लोक शिक्षणामुळे नोकरीकडे झुकले गेले आणि शेती कमी होऊन आपण नोकरीकडे झुकलो. त्यामुळे निवृत्तीचाही सुद्धा जो पर्सेंटेज आहे तो वाढला गेला. पैसा आला, त्या पैशातून आपल्या मुलाबाळाचं शिक्षण आपण करू लागलो. शिक्षणामुळे आज आपला समाज एक I S किंवा I P S हे दोन जर सोडले तर फादर संपूर्ण क्षेत्रामध्ये आपला हा कोपारी समाज प्रत्येक ठिकाणी पुढे आहे आणि ह्याचा एक रास्त अभिमान आहे. पण एक तिथे फार मोठी गडबड आहे.
आपले जे निवृत्त लोक आहेत त्यांना असं वाटतं की आमची आता निवृत्त झालं म्हणजे आमची जबाबदारी संपली. आम्ही नेमकं ती जबाबदारी आमच्या दुसऱ्या पिढीकडे देतो, आमच्या मुलाकडे देतो, आमच्या नातवंडाकडे देतो आणि आम्ही थोडं दुर्लक्ष करायला लागतो. संजय सरांनी सांगितलं की आजच्या घडीला सर्वात महत्वाचा आपला दुश्मन असेल तो मोबाईल. वाईट वाटून घेऊ नका. आपण मुलाला दोष देत आहोत, परंतु आजच्या घडीला सर्व ऐंशी पासूनच्या सगळ्या लोकांकडे मोबाईल आहे. आपल्या आजी आजोबाकडे मोबाईल आहे, आई वडिलांकडे मोबाईल आहे. त्याचे परिणाम असे व्हायला लागलेले आहेत की आपण आपल्या मुलाला गप्प करण्यासाठी एक माध्यम वापरलेलं आहे. त्याचे परिणाम असे आहेत की आजीचं बटवा, आजोबाचं त्यावेळेला खांद्यावर खेळणं हे अचानक दुर्मिळ झालेलं आहे. आजी आजोबाची एक महत्वाची जबाबदारी अशी आहे की आजच्या घडीला जे शहरीकरण झालेलं आहे किंवा जागतिकीकरण झालेलं आहे त्यामध्ये त्यांची मुलं, म्हणजे मी नातवंड, मुलगा आणि आजी आजोबा ह्या तीन याच्यातून होतो, ह्या मुलाला नोकरीसाठी खूप मोठी धडपड करावी लागत आहे. एवढी मोठी धडपड आहे की आमची चाळीस चाळीस बेचाळीस वर्ष नोकरी केली, आज चार चार वर्षावरती प्रत्येकाला नोकरी बदलावी लागत आहे. एकाही व्यक्तीला सांगता येत नाही की काल तू कुठे कामाला होता, आज मी कुठे कामाला जाणार आहे. खूप मोठी ड्युटी आहे. ह्या ड्युटीमध्ये आपल्या मुलांवरती म्हणजे नातवंडावरती काही लोकांवरती खूप मोठं दुर्लक्ष होत आहे. त्या रोजरीच्या नंतर त्या मुलाबाळाला आपले जर मुलं कामावर आले असतील तर त्यांना घेऊन संपूर्ण दिवसाचा सगळा जो इतिहास आहे किंवा सगळ्या दिवसाचं जे आहे ते मांडता आलं पाहिजे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुलना. आज अत्यंत फार मोठं विचित्र परिस्थितीतून आपण निवृत्त लोक जात आहोत. काही लोकांना निवृत्तीमध्ये पेन्शन आहे, काही लोकांना नुसतं टेन्शन आहे. काही लोकांना करोडो रुपये आलेले आहेत, काही लोकांकडे वीस तीस लाख रुपये आलेले आहेत. कारण कामाचा दर्जा प्रत्येकाचा निराळा आहे, तसं कॉन्ट्रीब्युशन आहे, तसे पैसे मिळतात. मी काही चुकीचं म्हणत नाही, कोणी गैरसमज करून घेऊ नये. पण आपल्याकडे सध्याच्या परिस्थितीला सर्वांना पिकनिक म्हणजे कोणत्या पिकनिक, मी ह्या ज्या बावतीस वगैरे आपण कशा पिकनिक जातात, पण बाहेर बाहेर जाण्याची फार मोठी हौस आणि आवड निर्माण झालेली आहे.
आणि आयुष्यामध्ये आपण एवढ्या कष्ट केल्यानंतर कष्ट केल्यानंतर मुंबई मुंबईच्या बाहेर, देशाच्या बाहेर नक्की सगळं बघायला पाहिजे. पण हे पिकनिकवाले लोक आपल्याकडे येऊन आपल्याला नियोजन देतात की तुम्हाला आम्ही एवढ्या लाखामध्ये लंडन दाखवू, यू एस दाखवू, इस्रायल दाखवू. आपण सहज त्या ठिकाणी जातो, जाऊ नये असं आपण मागत नाही. पण प्रत्येक निवृत्त व्यक्तीने आपल्या कुटुंबाचा एक सर्वे करावा की माझी कुटुंबाची आर्थिक परिस्थिती काय आहे, माझ्या कुटुंबातल्या मुलांची नोकरीची परिस्थिती काय आहे, माझ्या घरामध्ये किती लोक आजारी आहेत, औषध पाणी किती लागत आहे, ते ठरवल्यानंतर राहिलेल्या पैशातून मला किती शक्य आहे तो विचार केला पाहिजे. कारण आपण नेमकी तुलना करतो की ती व्यक्ती जाऊन आली, मला काही करून गेलंच पाहिजे. त्याचे परिणाम असे होतात, आम्ही कर्ज करतो, कर्जबाजारी होतो आणि ते कर्ज आम्ही आमच्या मुलाच्या आणि नातवंडाच्या डोक्यावर ठेवत आहोत. हे कुठेतरी थांबलं गेलं पाहिजे. आज बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपली कामं आपण केली पाहिजेत. हे जरी असलं तरी निवृत्त होणं म्हणजे एकच महत्वाचा विषय आहे की तुमच्या संपूर्ण उभ्या आयुष्यामध्ये जे तुम्हाला जमलं नाही, जे आपण विसरून गेले आहोत, ते करायचं आहे. ज्या वेळेला निवृत्त होतो त्यावेळेला तीस चाळीस वर्ष त्याच्यामध्ये कुटुंबावरती आपण दुर्लक्ष केलेलं असतं. भले एम बी ए असतील, काही डॉक्टर झाले असतील, इंजिनियर झाले असतील, पण त्यांना वेळ फार कमी दिलेला असतो. त्या वेळेची फार गरज असते आणि हे सर्वात महत्वाचं आपण समजून घेतलं पाहिजे. प्रत्येकाने एकमेकाला समजून घेतलं पाहिजे. आता संजय सरांनी सांगितलं की इंटरनेट आणि या सगळ्या गोष्टीचं महत्वाचं आहे. आजच आमच्या चर्चमध्ये बिशप साहेब येऊन गेले आणि टीन एजरचा संत संत कार्लो आकुतीस यांचा आज सण आहे, तो सण साजरा केला गेला. बिशपांचं ते सांगणं होतं की एक पंधरा वर्षाचा मुलगा ज्याचं वय खेळण्याचं आहे, बागडण्याचं आहे, तो ज्या वेळेला देवाकडे जाण्याचा मार्ग शोधतो आणि त्यासाठी इंटरनेटचा वापर करतो आणि त्या इंटरनेटच्या माध्यमातून पंधरा वर्षाच्या फक्त कालखंडामध्ये त्याच्या जगण्यामध्ये तो संतपद बहाल घेतो, हे सहजासहजी घडत नाही. ह्यासाठी घरामध्ये कशा प्रकारचं कल्चर आपल्याकडे असावं लागतं. कार्लो आकुतीसनी एकच गोष्ट सांगितली की पंधरा वर्षाचा मृत्यू काय आणि पंच्याहत्तर वर्षाचा मृत्यू काय. त्यांनी प्रत्येक क्षण प्रत्येक क्षण हा देवासाठी स्वतंत्ररित्या आनंदामध्ये त्यांनी घालवलेला असल्यामुळे त्यांनी सांगितलं की मी स्वतः आनंदी आहे. याचा अर्थ असा आहे की आपल्याला आपल्या स्वतःची आयडेंटिटी पाहिजे, कोणत्याही प्रकारची झेरॉक्स कॉपी नको. आज आपण नेमकं काय करतो आहोत, त्यांनी मोठा बंगला बांधलाय त्याच्यापेक्षा चांगला घेऊन आपला काय करता येईल. मी असं म्हणेन की प्रत्येकाने आपापल्या स्वतःची आयडेंटिटी ठेवा आणि त्या आयडेंटिटीच्या आधारावरती आपलं कुटुंब आपण मोठं करण्याचा प्रयत्न करा. अमेरिकेमध्ये चार्ली कर्क नावाची व्यक्तीचा मर खून झाला. फादर हा खून झाल्यानंतर सामाजिक कार्यावरतीच मी बोलतोय, त्यांच्या मिसेसला तिसऱ्या दिवशी धर्मगुरूच्या माध्यमातून बोलवलं आलं की ज्याही व्यक्ती तुमची प्रिय व्यक्ती मरून गेली त्या व्यक्तीसाठी तुम्ही पुन्हा बाहेर या आणि पुन्हा तुम्ही चांगल्या कार्याला लागा. हे उदाहरण देण्याचं कारण एकच आहे की आजूबाजूला ज्या वेळेला काही गोष्टी घडतात त्यावेळेला आपण क्षणभर सगळं संपलं असं समजतो आणि आपण भावनिक होतो आणि आपण भावनिक आधार एकमेकाला विचित्र पद्धतीने देतो. आता आपल्याला काही होणार नाही, आता आपण काही करू शकत नाही, सगळं देवाच्या हवाले. तसं करण्यापेक्षा आपला जो अनुभव आहे हा अनुभव आपण लावणं फार गरजेचं आहे. पक्षाचा थवा संध्याकाळी ज्या वेळेला आकाशातून उडतो त्यावेळी ते त्रिकोण बनवतो, त्याच्या समोर त्यांचा कॅप्टन असतो आणि सगळे पक्षी असे विहार करत असतात. आणि त्यातून कधी जर एखादी दुर्घटना घडली तर संपूर्ण ते संपूर्ण थवा हा मागे फिरत नाही. कधी बघा त्यातली काही लोक मागे फिरतात, त्याला धीर देतात, जाणारे पुढे जातात आणि त्याला घेऊन जातात. मी हा एक संदेश तुम्हाला देऊ इच्छितो की मॅडम जर ड्रायव्हरचं सांगितलं की आपण सर्वांनी ड्रायव्हर बनायला पाहिजे. असा जर पक्षाचा थवा जर आपण एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपल्या समाजात जर वावरायचं ठरवलं तर जसे सुखात आपण सगळे एकत्र आहोत तसे आपण दुःखात सुद्धा त्याच पद्धतीने आपण सामोरे होऊ. मी आजच्या या सिनियर सिटीजनच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना एकच सांगू इच्छितो की अत्यंत चांगल्या पद्धतीचं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम होतोय. बावतीस आणि त्यांची जी टीम आहे त्यांनी ज्या पद्धतीने याचं आयोजन केलेलं आहे, तुम्ही सर्वजण लकी आहात. कारण मला असं वाटतं की युवा युवा संघटनेचं नाव त्यांनी घेतलं, पण मी मात्र तरुण अर्थ म्हाताऱ्याकडे त्या हिशोबाप्रमाणे या तरुणांनी जर अशा पद्धतीचं जर नेतृत्व केलं. प्रमोद नवलकरांनी ते जेव्हा सांस्कृतिक मंत्री होते त्यावेळेला त्यांनी एक गोष्ट केलेली होती, नाना नानी पार्क.
माझं असं मत आहे, आपल्याकडे चांगले मेंढपाळ आहे. या उत्तर वसईमध्ये बारा तेरा पॅरिशेस आहेत. अशा पद्धतीच्या सिनियर सिटीजन्स हे भरपूर आहेत आणि त्या सगळ्या सिनियर सिटीजन्स म्हणून वर्षातून एकदा तरी अशा पद्धतीचा नाना नामी मेळावा व्हावा, तो ह्यासाठीच व्हावा की अशा पद्धतीचा देवाणघेवाण प्रत्येक ठिकाणी जर झालं तर मला असं वाटतं की जे टेन्शन्स नावाची चीज आपल्या समाजावरती जे काही आघात करत आहे त्यातून आपल्याला त्या दिवसापुरता काय ना सुटकारा मिळेल. बाकी मी जास्त काही बोलत नाही. ही रास म्हणजे सोन्याची रास आहे. रासमध्ये भरपूर लोक अशी आहेत की ज्यांच्याकडून घेण्यासारखं आहे. मी अध्यक्षांना ते खास आभार मानतो की माझ्यासारख्या एका छोट्याशा कार्यकर्त्याला आज इथे अध्यक्ष म्हणून बोलवून काही दोन शब्द वेडे वाकडे आश्रमामध्ये बोलण्याची संधी दिली आणि आपण जे कार्य करत आहात भावकीच, या कार्याला आमच्या तर शुभेच्छा आहेतच, आमच्या प्रार्थना तर आहेतच, पण आमचा हा संपूर्ण पाठिंबाही असेल. तुम्ही कधीही या, काही काम असेल तरी आम्हाला सांगा, आम्ही आमच्या पद्धतीने तुमच्यावर शेअर करू आणि असेच तुम्ही अगदी जोराने कार्य करत राहा की ज्यामुळे अशा पद्धतीचे कार्यक्रम सतत घडो आणि आमची आठवण तुम्ही सतत ठेवा. धन्यवाद. Thank you.